जिवंत देव, जो पवित्र प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला धन्यवाद देऊ. स्तोत्र संहिता एकशे तीन याची काही वचने मी आपल्यासाठी वाचतो. देवाच्या उपकाराबद्दल धन्यवाद. दाविदाचे स्तोत्र. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको. वाचलेले वचन देवबाप आशीर्वादित करो. प्रियांनो, देवाने आपल्याला दोन हजार चोवीस वर्ष हे आशीर्वादित केलं आणि आपण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना हे नवीन वर्ष आपल्याला देवाने सुखाचं, समृद्धीचं जावं यासाठी आपण प्रार्थनेमध्ये राहणार आहोत. आपण अधिक आणि अधिक जिवंत देवाच्या जवळ जाऊया आणि पुन्हा एकदा सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. परमेश्वरामध्ये वाढण्यासाठी जाऊ, प्रार्थनेमध्ये वाढण्यासाठी जाऊ, त्याच्या सहभागितेमध्ये वाढण्यासाठी जाऊ, त्याच्या पवित्रतेमध्ये वाढण्यासाठी जाऊ. यासाठी आपण सर्वजण प्रार्थना करू की हे नवीन वर्ष देवाने आपला आपल्या सर्वांना आशीर्वादित, सुखाचे, समृद्धीचे, त्याच्या पवित्रतेमध्ये जाण्यासाठी आपण प्रार्थना करू. हालेलुया, स्तुती, धन्यवाद येशू देव बापा, तू पवित्र असा परमेश्वर आहे. हे देवा, हे नवीन वर्ष तू आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यास तू जोडलंस, त्याबद्दल मी तुझ्या नावाला धन्यवाद देत आहे. प्रिय प्रभूजी, सर्व दास दासी, प्रिय प्रभू येशू, सर्व तुझी प्रजा, तुझे लोक, आमचा भारत देश, आमचं महाराष्ट्र राज्य आणि प्रिय प्रभू येशू सर्व राष्ट्र यांना तू आजचं हे नवीन वर्ष तू आम्हा प्रत्येकाला तू दाखवलेलं आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष तू आमच्या प्रत्येकासाठी तू आशीर्वादाचं तू केलेलं आहे, त्याबद्दल मी तुझ्या नावाला धन्यवाद देत आहे. प्रिय प्रभूजी, आम्हा सर्वांना तू या दोन हजार चोवीस वर्षामध्ये प्रिय प्रभू येशू तू आम्हाला चांगल्या तऱ्हेने सांभाळून या नवीन वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेले आहे. सर्व गोष्टींचा तू पुरवठा तू आम्हाला केलेला आहे, त्याबद्दल आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देत आहे. प्रभू, आम्ही तुझे उपकार विसरू शकत नाही आणि म्हणून ह्या ठिकाणी तुझा सेवक दावीद म्हणतो की हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नकोस. आणि खरोखर तुझे अगणित उपकार आमच्या प्रत्येकावरती आहेत प्रभू, ते उपकार आम्ही विसरू शकत नाही. हे देवा, तू आम्हाला निरनिराळ्या गोष्टींनी तू आशीर्वादित केलेला आहे, तसेच तू आम्हाला तुझ्या पवित्र आध्यात्मिक गोष्टींमध्ये तू आशीर्वादित तू कर, तुझ्या पवित्र आध्यात्मिक दानांमध्ये तू भर आणि तुझ्या पवित्रतेमध्ये चालण्यासाठी तू आम्हा प्रत्येकाला तू सहाय्य मार्गदर्शन कर.
प्रभू, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याबद्दल मी तुझ्या नावाला धन्यवाद देत आहे. ही प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून तो ऐक, आमेन. सर्वांना पुन्हा एकदा ह्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि देवबाप करो आपल्या आपल्या सर्वांना, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या देशाला, आपल्या राज्याला आशीर्वादित करो. आमेन, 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 आमेन.